साई आधार प्रतिष्ठानचे विशाल राणे आपल्यासोबत आहेत. राणेसाहेब, कोकणामध्ये ही जागा नक्की कुठे, कसं यायचं आणि ह्या जागेचं महत्त्व काय?
कोकणामध्ये कणकवली या ठिकाणी सावडाव त्या गावी हा सावडावचा धबधबा आहे आणि हा म्हणजे निसर्गरम्य असा धबधबा आहे आणि खूप पर्यटक या ठिकाणी येतात आणि मनमुराद या धबधब्याचा आनंद घेतात. त्याचप्रमाणे साई आधार प्रतिष्ठानचे आज सर्व सहकारी आम्ही आज एक वर्षासहल या निमित्ताने या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्याचा आनंद या सावडाव धबधब्याचा आनंद आम्ही सर्व घेत आहोत.
धबधब्याच्या पाण्याशी मैत्रीचा पाऊस, ओल्या हसऱ्या क्षणांची गाणी गाणारा, मित्रांच्या हास्याच्या थेंबांनी सजलेला, धबधब्याच्या पाण्यात साचलेला. धबधब्याच्या पाण्यातल्या त्या थेंबांच्या सरी, मित्रांच्या मस्तीच्या कहाण्या सांगणाऱ्या, पावसात नाचणाऱ्या आमच्या पायांच्या ठशांनी, धबधब्याच्या धारेवर रेखाटलेले. पाऊस येतो आम्ही ओले होतो, धबधब्याच्या थंड पाण्यात खेळतो, मित्रांच्या साथीत पावसाचा आनंद साजरा, धबधब्याच्या पाण्यात हसून खेळून घालवतो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. कोकणाला स्वर्ग असं म्हणतात आणि तो स्वर्ग काय, त्यासाठी अनेक भौगोलिक आणि निसर्गमय अशा गोष्टी कारणीभूत आहेत.
धबधब्याच्या गाण्यातला पाऊस, आवाजात मिसळलेला, आनंदाच्या तालावर नाचणारी पावसाचे
तर त्यापैकी एक म्हणजे खरंच स्वर्गात आल्यासारखा जो अनुभव होईल, तर असे एक ठिकाण आहे ज्या ठिकाणी आज आपण आलो आहोत आणि कोकणातील खूप फेमस असं ठिकाण आहे Malvan मधील.
धबधब्याच्या पाण्याच्या सोबतीने मित्रांच्या गप्पांची वेळ, पावसाच्या सरींमध्ये मिसळलेली धबधब्याच्या पाण्याचा आनंद तुमच्या हसण्यात ओतप्रोत भरलेला.
तर त्या ठिकाणी आपण आलो आहे आणि आता स्वर्ग काय ते आपण बघू. चला,
आणि
माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल हलगत हळूहळू पर्यटकांचं आकर्षक असं आकर्षक बंधू. चला, फायनली आपण आहोत तवत धबधबा. तो फायनली आपण धबधब्याच्या जवळ आहोत. माझ्या मागे जो दिसतोय मस्त सुंदरसा धबधबा. चला आंघोळी करूया.
धबधब्याच्या पाण्याशी मैत्रीचा पाऊस, ओल्या हसऱ्या क्षणांची गाणी गाणारा, मित्रांच्या हास्याच्या थेंबांनी सजलेला, धबधब्याच्या पाण्यात साचलेला. धबधब्याच्या पाण्यातल्या त्या थेंबांच्या सरी, मित्रांच्या मस्तीच्या कहाण्या सांगणाऱ्या, पावसात नाचणाऱ्या आमच्या पायांच्या ठशांनी धबधब्याच्या धारेवर रेखाटलेले. पाऊस येतो आम्ही ओले होतो, धबधब्याच्या थंड पाण्यात खेळतो, मित्रांच्या साथीत पावसाचा आनंद साजरा. धबधब्याच्या पाण्यात हसून खेळून घालवतो.
धबधब्याच्या गाण्यातला पाऊस, मित्रांच्या आवाजात मिसळलेला, आनंदाच्या तालावर नाचणारे पावसाचे थेंब. धबधब्याच्या पाण्याचा सोबतीने मित्रांच्या गप्पांची लय, पावसाच्या सरीमध्ये मिसळलेली. धबधब्याच्या पाण्याचा आनंद तुमच्या हसण्यात ओतप्रोत भरलेला. आणि जेव्हा पाऊस थांबतो, फक्त ओल्या आठवणी राहतात. धबधब्याच्या गाण्यांची शिदोरी घेऊन पुन्हा एकदा पावसात नाचायला तयार. धबधब्याच्या पाण्याशी मैत्रीचा पाऊस, ओल्या हसऱ्या क्षणांची गाणी गाणारा, मित्रांच्या हास्याच्या थेंबांनी सजलेला, धबधब्याच्या पाण्यात साचलेला. धबधब्याच्या पाण्यातल्या त्या थेंबांच्या सरी, मित्रांच्या मस्तीच्या कहाण्या सांगणाऱ्या, पावसात नाचणाऱ्या आमच्या पायांच्या ठशांनी धबधब्याच्या धारेवर रेखाटलेले. पाऊस येतो, आम्ही ओले होतो, धबधब्याच्या थंड पाण्यात खेळतो मित्रांच्या साथीत.
सर्वप्रथम ह्या साई आधार प्रतिष्ठानचा फाउंडर म्हटलं तर आमचे विशाल राणेसाहेब यांचा आमच्या मंडळासाठी खरोखरच खूप ते मेहनत करतात आणि आपल्या सर्वांना चांगलं मार्गदर्शन देतात.
चांगला आनंदात वाटलं आहे.
आंघोळ वगैरे केली एकदम मनसोक्त,
हा, मस्तपैकी वाटला आहे, व्यवस्थित सगळा.
म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा उपक्रम सक्सेसफुल झाला आहे आणि आनंद वाटला तुम्हाला.
सक्सेसफुल आहे. आनंद.
चला, याबद्दल विशाल राणेला काय म्हणाल तुम्ही, जे आपले अध्यक्ष आहेत साई प्रतिष्ठानचे, त्यांचा हा उपक्रम?
धन्यवाद. त्यांचा आभार मानायचे, आभार.
<laughs> आभार कुठले मानतायत. चला, गेले कित्येक दिवस आम्ही ब्लॉगवर बघतोय की तुम्ही सामाजिक या जनजागृती या माध्यमातून काहीतरी लोकसेवा करण्याचा प्रयत्न करता आणि पहिल्यांदाच आपण वर्षा सहल वगैरे असा प्रकार बघतोय, तर ह्या मागचा उद्देश काय होता?
गेली 13 वर्षे साई प्रतिष्ठान ही संस्था सामाजिक धार्मिक या मार्गातच आपलं आद्य कर्तव्य समजून हे सर्व सहकारी झोकून देतात आणि काम करत आहेत. परंतु आज 13 वर्षांत आम्हाला कुठेतरी वाटलं की एक स्वतःचा कुठेतरी विरंगुळा असावा आणि एक थोडक्यासाठी आयुष्यात मैत्री खूप पुढे घेऊन जाते आणि आठवणी या आयुष्यातला एक फार मोठा एक म्हणतात ना की एक ठेवा असतो आणि हा ठेवा जतन करण्यासाठी जेव्हा आम्हीसुद्धा म्हातारे होऊ तेव्हा आम्ही या सर्व गोष्टींचा पुन्हा एकदा आठवणीच्या रूपात आम्ही सावडावचा धबधबा अशा पद्धतीने पाहिला होता, अशा पद्धतीने त्याचा आनंद लुटला होता. हे फक्त काही क्षण आयुष्यात साठवून ठेवावेत म्हणून साईदार प्रतिष्ठान यावर्षी वर्षा सहल हा उपक्रम राबवला आहे.
ह्या सहलीला तुम्ही वर्षा सहल म्हणत असाल तरी प्रत्येक मेंबर्सने एकमेकाच्या जवळ यावं, विचार मांडावे, प्रतिष्ठानाचे येणारे जे पूर्ण आलेख आहेत या जे होणारे उत्साह आहेत ते कुठल्या प्रकारे सादर करावे, अशी दोन्हीही कारणं तुम्ही एकाच ह्याच्यामध्ये साध्य करताय असं वाटत नाही तुम्हाला?
बरोबर, कारण की शेवटी सामाजिक कार्य असू देत, धार्मिक असू देत किंवा व्यक्तिगत आयुष्यात सहकाऱ्यांच्या आयुष्यात जे काही सुखदुःखाचे क्षण असतील ते सर्वांनी एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून उपभोगता यावेत म्हणून हा आजचा वर्षा सहलीचा सुद्धा उपक्रम आम्ही सर्व सहकाऱ्यांनी मिळून राबवला आहे.
खूप खूप धन्यवाद तुमचे राणे साहेब.
धन्यवाद.